कुठे कट झाली? ओ प्रॉपर बुचान वगैरे लावून ठेवलं हा, एकदम पद्धतशीर. लाईट फिटिंगचं काम चालू आहे. तर समोर जे तुम्हाला दिसतंय ते आहे माझं घर. घराच्या वरती बघा तुम्ही, कौलं वगैरे आहेत घराला, हे पाईप्स वगैरे ठेवलेत. आणि हा घराचा डोअर आहे आणि तो आहे लॉक्ड. आता घराची चावी तर माझ्याकडे आहे. तर ही आहे घराची चावी, ही आहे या लॉकची चावी. तर आता चला आपण लॉक खोलूया. हा लॉक खोलायचा आपण सन्मान देऊया दत्ताला. दत्ता हा घे सन्मान तुला घराचा लॉक खोलताना. मागे बघू शकता पूनम कशी बघते. हे बघा पूनम बघते पण आणि हसते पण. हा ना, आणि आपला दत्ता आता लॉक खोलतोय.
इकडंच काय पडलंय?
तर दत्तानं लॉक खोललेला आहे. तर चला आता आपण घराच्या आतमध्ये एंटर करूयात.
गपकी.
खूप दिवस झाले, खूप वर्ष झालं, खूप वर्षातून घर खोललंय.
हा, लादी पण तुटली आहे.
चला लाईट लागते का बघूया. लाईट पण चालू आहे आणि हळूहळू पब्लिक पण जमा व्हायला लागली. तर आता आपण हे पण डोअर खोलूया.
घर बघतोय मी.
आम्ही हा डोअर पण आम्ही खोललाय. इथे पण लाईट लावूया आपण. लाईट लावली आहे. सगळं सामान अस्ताव्यस्त पडलंय. आणि बघू शकता किती पब्लिक आली आहे घरामध्ये बघायला. वहिनी पण आल्यात, पूनम आली आहे. तर तुम्ही नुसते बघायला येऊ नका, मला मदत करा घर साफ करायला. खूप वर्षातून आम्ही घर साफ करतो. मदत करणार की नाही तुम्ही? हा की नाही?
करणार की, हरकत नाही करणार.
मग मग
का नाही करणार? आजीचं घर आहे म्हणलं केलंच पाहिजे.
मग ते लोचना वहिनी पण आली आहे मदत करायला, संगीता वहिनी पण आले. म्हणजे आज मला वाटतं आता या पाच मिनिट मला वाटतं आता मला वाटतं आता पाच मिनिटामध्ये साफसफाई होऊन जाईल माझी, असं वाटायला लागलंय.
काय राहणार नाही, गरज उलट पालट होईल. हम्म.
भाजपाचे वचन कर्जमाफी.
ही आतली खोली, लाईट लावतो.
सोयाबीनला तरी दर मिळणार.
सोयाबीनला दर कुठं यायचा?
मी तीच वाचत होती का नाही मी मग याला दुसरं काय तर वाटतंय.
सगळं सामान पॅक करून ठेवलंय.
त्याला
मला वाटलं सोयाबीन आपलं.
नाही तर काय.
आणि इथं सगळं उघडच चाललंय.
पोटमाळा. तर फायनली मी घराच्या आतमध्ये एंटर केलेले आहे. हे आहे माझं गावचं घर. खूप दिवस झालं बंद आहे. खूप पसारा अस्तव्यस्त पडला आहे, खूप पसारा झाला आहे घरामध्ये. हे पूर्ण साफसफाई करायचं आहे. तर मी प्रयत्न करणार आहे की दोन तीन व्यक्ती म्हणजे दोन तीन म्हणजे लेडीज वगैरे त्यांना सांगून हे घर पूर्ण साफ करणार आहे मी. हा पूर्ण पसारा वगैरे काढणार आहे, प्रॉपर साफ करणार आहे. वरती बघू शकता तुम्ही पेट्या वगैरे ठेवतात. हा पोटमाळा आहे. अजून पण एक घरामध्ये पोटमाळा आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, इथे पण एक पोटमाळा आहे. इथे पण साफसफाई करणे गरजेचं आहे. माझ्या मागे पोस्टर बघा कुणाचा आहे, मूळ राशी खारी. खारीचा हा बॅनर आहे. ज्यावेळेस खारी एका वर्षाची होती त्यावेळेस तिचा बर्थडे आणि तिचं नामकरण म्हणजे तिचं नाव ठेवायचा प्रोग्राम दोन्ही पण एकत्र केलं होतं. त्यावेळी हा बॅनर बनवला होता. आणि त्याच्या मागे कूड आहे, ह्या साईडला कूड आहे, ह्या साईडला भिंती आहे तिकडे सगळीकडे. तर हे पूर्ण घर साफ करायचं आहे. तर खूप वर्षानंतर घर साफ करण्याचं रिझन म्हणजे गेले दोन तीन वर्ष झालं घर साफ केलं नव्हतं. पण यावेळेस गावची यात्रा आहे. गावची यात्रा लवकरच आली आहे. एक दहा दिवसातच गावची यात्रा येते. तर यावेळेस गावची यात्रेनिमित्त आम्ही सगळेजण मुंबईवरून येणार आहोत गावी आणि यात्रा सगळे मिळून मिळून करणार आहोत. तर त्यासाठी हे घर पण साफ करणं खूप गरजेचं आहे. आणि मेन काशीळगावची यात्रा आहे, तर इथे यात्रा करणं गरजेचं आहे. तर इथे यात्रा करण्यासाठी हे घर आम्हाला पूर्ण साफ करायचं आहे. ते घर पूर्ण साफ चकाचक करणार आहे. आणि बाकी बाहेर पण खूप म्हणजे सामान अस्तव्यस्त पडलं आहे. काय सामान जे भंगार वगैरे घेतात त्यांना ते देऊन टाकणार आणि साफसफाई करणार. इथे मेन एंट्रन्सला पण खूप पसारा आहे, चेअर वगैरे अस्तव्यस्त पडला, हा डोअर पडला आहे. हे पिंप आहेत ज्वारी, गहू, तांदूळ ठेवण्यासाठी घेतलेले. हे प्रॉपरच्या तिन्ही पण रूम आहेत त्या प्रॉपर एकदम साफ करायच्यात. इथे बघू शकता तुमच्या भावाचा जुना फोटो, Rahul Shruti Vlogs राहुल. हा माझा फोटो ज्यावेळेस मी बावीस तेवीस वर्षाचा होतो त्यावेळेचा फोटो आहे. बाजूला आहे तर आई ज्योत्स्ना वहिनी आणि श्वेता वहिनी, तिघींचा फोटो आहे. आई दादांचा फोटो. हे माझी बहीण आणि दाजी. इथे पण फोटो आहे एक. आणि छानसं असं कपाट आणि हे अस्वस्थ पडलेलं सामान. आणि त्याच्या जोडीला आहे आज माझ्या सोबत महेश, महेश उर्फ दत्ता कांबळे.
डागडुजी करण्याचं गरजेचं आहे. तर खूप साफसफाई करणे गरजेचं आहे. तर हा आहे घराचा समोरचं अंगण, तिथे पण खूप कचरा आहे, घाण आहे, बघू शकता. खूप सामान हे जळण वगैरे पडलंय, हे असं प्रॉपर झाकून वगैरे ठेवलंय. पण मला ही हा पूर्ण जो एरिया आहे तुम्हाला हा पूर्ण एरिया इथून इथून समोरून घरापर्यंत हा पूर्ण एरिया मला क्लीन करायचा आहे, पूर्ण एकदम साफ, पूर्ण एकदम प्लेन करायचं मला. तर मला हे सगळं सामान आहे इथे, हे सगळं सामान मला उचलायचं आहे. तर हे सगळं सामान उचलून मी बाथरूमच्या मागे बाथरूमच्या मागे इथे शिफ्ट करणार आहे मी. एक तर मी इथे शिफ्ट करेन, नाहीतर मी तिथे शिफ्ट करेन. या दोन्हीपैकी कुठेतरी हे पूर्ण सामान शिफ्ट करेन इकडे. आणि बघू शकता क्यूट क्यूट अशा बकरी, दोन बकरी आहेत. तर हे पूर्ण सामान मला शिफ्ट करायचं आहे. आणि हा बघू शकता अशोकचा गोलू मोलू.
नाही नाही नाही
भावा तुझं नाव काय?
आदर्श.
आदर्श. हा आहे अशोकचा गोलू मोलू मोठा मुलगा. शाळेला कितवीला आहेस तू?
पाचवी ब हो.
पाचवीला. ए बी सी डी बोल. ए बी सी डी येत ना तुला?
शिकाल.
एक दोन तीन बोल.
ते ते
ते पण नाही शिकवत. हा पाचवीला पण याला काही शिकवलं नाही आहे, त्याला सगळे येतं पण नाटक करतो, त्याला असतो. हा पूर्ण बघा घराचा व्ह्यू इथून दिसतोय. हे पूर्ण एरिया क्लीन करायचे आहे. वरती बघू शकता तुम्ही कौलं वगैरे आहेत वरती. तर चला आता आता आम्ही साफसफाई करणार आहे. हा पूर्ण एरिया क्लीन करणार आहे. समोर जे दिसतंय माझं घर, ते घराच्या आतमध्ये ज्या ज्या रूम्स आहेत त्या पण पूर्ण क्लिअर करायच्यात प्रयत्न करेन. वरून पण थोडंसं क्लीन करण्याचा, थोडंसं डागडुजी करण्याचा प्रयत्न करेन सध्याला, कारण सध्याला लवकरच आपल्या गावची म्हणजे काशीगावची यात्रा येते, त्यासाठी आम्ही सर्वजण यात्रेसाठी खास येणार आहोत. तर आम्ही यावर्षी यात्रा खूप वर्षांनी, खूप दिवसांनी, खूप वर्षांनी म्हणता येईल यात्रा आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही सगळे येणार आहोत. तर हा पूर्ण एरिया क्लीन करायचा आहे आणि ती जिम्मेदारी मी घेतली आहे. तर हा पूर्ण एरिया मी क्लीन करणार आहे.
दत्ताबाय फुल ऑन मदत करताना मला. दत्ता ऑलवेज हेल्प करतो. कोणाचं काय पण काम असो, दत्ता हा मदत करतो करतो. बाथरूम साफ करायचं काम चालू आहे मित्रांनो. एकदम क्लीन करायचं बाथरूम स्वच्छ. चावतं यार, चावतं यार, चावतं यार, चावतं यार. हे बघा आतमध्ये. बस बस बस. ही सगळी पब्लिक ब्लॉगमध्ये येणार माझ्या, एवढे बघायला आलेले. आला ना, झूम करून घेतो.
जिमी.
काम चालू आहे. बघू शकता किती पब्लिक जमली आहे. खूप दिवसानंतर रिनोव्हेशनचं काम चालू आहे. काय रिनोव्हेशनचं काम बघण्यासाठी बघू शकता पब्लिकच पब्लिक.
नाही, ती अडकली त्या ह्याच्यात आणि तिनं स्वतःच हिसका दिला, ते शिंगच तुटलं डायरेक्ट.
हो.
मग आता बघ की दुसरं आलेलं आहे ते वेगळंच आलंय.
कटिंग करायचंय का? कटर करून कटर घालून कटिंग करायचं. बुद्धी मंदिरातलं दिसतंय पहिला.
काय गमेलं ना कोणी आणलं?
बुद्धी बुद्धीसाठी गमिलं तरी असते.
हो,
हो.
हे कुठं आणलं गमेलं? किशोरचं आहे ते ब ह्याचं आहे वाटतं.
हम्म. कोणाचं?
ते मग ते घ्या ना
हे ना ए
मंदिरात आहे.
नाही बोलच आता. नाही ना, आता बोल की बोल.
याचा इंटरव्ह्यू घे पहिल्यांदा.
ह्याचा ना
त्याला अक्षर ओळख वगैरे विचार.
घेतला तो इंटरव्ह्यू घेतला. हा, झिरो मार्क.
होय ना?
हा हा तो झाला इंटरव्ह्यू कधी झाला.
आदत झाला.
नळ कट आहे, पाणी आलं रे नळाला.
चालू आहे ना कसलं.
त्याला का इष्टी सकट बसवून आली.
भेटले का एस टी इथनं डायरेक्ट मुंबई?
भेटली तासगाव बोरिवली.
मग
सगळं सगळं.
पळू खाली.
प्रॉपरली क्लीनअप झालं आहे. बाहेरचा आवार पण एकदम स्वच्छ झालेला आहे. वॉशरूमच्या समोरचा बघू शकता. हा आहे रुद्र. ही आहे खराब वॉशिंग मशीन. ही आता आपण भंगारवाल्याला द्यायची. आणि इकडे बघू शकता ह्या गोधड्यात, ह्या गोधड्या आता गोधड्या धुणाऱ्याकडे द्यायच्यात. तर मशीनवरती ह्या गोधड्या धुणार. ओके, थंडीचे दिवस आहेत तर याची खूप गरज लागणार आहे. तर प्रथमच शेठ बघू शकता तुम्ही वाकडा घेऊन आलेले आहेत धुण्यासाठी. चिकू शेटने टाकले. चिकू शेट त्या आपल्या वाकड्यांना, आपल्या वाकड्या तिथं आतमध्ये ठेवा. नाही त्या आपल्या आतमध्ये आहेत. त्या उचला तशाच आणि आतमध्ये जाऊ देत, जाऊ द्या आतमध्ये. दिलीप कुमार पॉवर लॉन्ड्री, लॉन्ड्रीमध्ये धुण्यासाठी वाकडा टाकल्यात. अजून पण बाकी आहेत, तर बाकी नंतर आणूया. चला
ती गाठी तोडून ये बाहेर. दोघं एक मिनिट. तर तेव्हा सांगतो कल्याचा वापर येतोय का नाही करायला? हा.
तर.
आणि बाहेर वाट्यावर खायला.
बसून काय बोलून काय होणार का? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज आहे मंगळवार. तर आम्ही अ, साफसफाई कर करत होतो. तर तुम्ही बघू शकता साफसफाई कशी झाली.
तर मित्रांनो, मला सांगा तुम्ही साफसफाई कशी झाली. आधी खूप जाळ्या होत्या वरती, खूप घाण साचलेली होती. तर आम्ही वरती जाऊन पूर्ण झाडले विडले, वाकळ बिकाळ खाली घेऊन आलोय.
हा आहे किचनचा एरिया, हा आहे मधला छोटासा हॉलचा एरिया, तो पण एकदम
छोटासा हॉलचा एरिया आहे हा.
क्लीन केला आहे, मस्त झाडलोट वगैरे केली छानशी. Credit goes to Datta and Kishore दादा, दोघांनी मिळून हे केलं आहे. हे पूर्ण तुम्ही बघू शकता, हे पूर्ण क्लीन केलं आहे सगळं पूर्ण. आता जो हा फॅन दिसतो हा फॅन खराब झाला, इथे नवीन फॅन टाकावा लागेल. अजून एक टेबल फॅन आहे, तो पण खराब झाला आहे, नवीन घ्यायला लागेल. हे फोटोज आहेत, पूर्ण क्लीन झालं इथे पण स्वच्छ. आणि सगळ्यात ही बाहेरची एंट्री आहे, ही पण पूर्ण क्लिअर झाली. ही बाहेरची एंट्री क्लीन झाली. हे धान्य ठेवायचे मोठमोठे डबे आहेत, हे बाकी सगळं क्लीन केलं आहे. चला,
कसं येतोय स्वतः?
सगळं सामान लोड केलं आहे वॅगनारमध्ये. वॅगनारचा मालक इथे आहे, आनंद पण आहे. बघूया आता काय भाव भेटतो आपल्याला, ह्या प्लास्टिकच्या बाटल्यांना काय भाव भेटतो भेट बघूया. दत्ताभाई thank you, सागरभाई thank you, आनंदभाई thank you.
Thank you so much, तुझा आभार आहे.
तर आम्ही जातो आता पुढच्या प्रवासाला. चला आता वॅगनारमधून जाणार आहोत आम्ही. आणि आनंद, आपल्याला ती माशाची बादली घ्यायची, बकेट.
अरे मग याच्यात घे की, टाक एकदा डायरेक्ट.
जा बकेट घेऊन ये बाळा. आता माशाला खाद्य टाकण्यासाठी पण बकेट घेतोय.
मोटर सोडलं ते
एक ही है, तीन किलो तांबा निकलता है इसमें,
तांबा है एक ही डेढ़ किलो तो निकलेगा ही.
डेढ़ किलो।
हाँ,
अरे दो एच पी के मोटर में डेढ़ किलो नहीं निकलता है।
दो एच पी के कम से कम तो एक किलो तो निकलेगा. मैं दे तुम्हारे खोल के. मोटर है पूरा ये, इसमें ग्राइंडर मशीन है, इसमें ग्राइंडर घुमाने ये घुमाने में लोहे का.
इसमें स्टील में रहता है
दे दो तुम्हारे मन से, दो थोड़ा सा बढ़ा के दे दो.
इसके लिए तो बीस रुपए किलो लगाया है ना, प्लास्टिक पतरे का अभी कितना चल रहा है।
अच्छा दो सौ रुपये बढ़ा के दे दो उसमें, दो सौ डाल दो, दो सौ नहीं तो सौ डाल दो, सौ रुपये डाल दो.
नहीं नहीं
मैं नहीं बढ़ा रहा हूँ ज़्यादा, मेरे को भी टाइम नहीं है करने में. सौ दे दो उसमें आ गए. वो उसका गाड़ा भाड़ा भी देना पड़ेगा ना. किती भाडं तुझं?
हेलो।
साहेब तुम्ही बोला ना तेवढा.
शंभर उसका देना पड़ेगा मेरे
तुमचं गाडी भाडे किती आहे साहेब?
लोकल का तो सौ रुपये रहेगा लोकल.
एक सौ.
को. लोकल का है.
डीलिंग चालू आहे वॉशिंग मशीनची. काय हालत झाली बघा वॉशिंग मशीनची. याची डीलिंग चालू आहे, विचारात आहेत चौघे जण.
अभी पहले जैसे फाइबर भी नहीं है, पुराना फ्रिज है ये, पुराना वॉशिंग मशीन है, पुराने में से इसमें तो ये तो सोचता हूँ कि भाई कितना निकलेगा, फाइबर का तो है ना, उसमें we belt है उसमें. और
तरी पण तुम्हाला अपेक्षा किती रुपयांची आहे याच्यामध्ये?
सातशे आठशे रुपये तरी भेटले पाहिजे त्याच्यापासून.
मग त्या सातशे आठशे रुपयामध्ये यांनाच शंभर रुपये जातील ना ट्रॅव्हलिंगचे.
हो, चलो ठीक है, धन्यवाद.
कितना मिला?
छः सौ रुपये मिला, सौ रुपये बढ़ा के दिए, चलेगा.
मग सौ रुपये तो उसका भाड़ा ना, गाड़ी का भाड़ा.
सौ रुपये ये इसका रहेगा.
वो ऐसा भी उसको सौ रुपये पाँच सौ में से देना पड़ेगा था तो चार सौ रुपये बच जाता था. चलो भाई,
चला.
ये ले लो.
चलो, वो सौ रुपये नहीं ले रहा है वो. अरे अपने गाड़ी का भाड़ा तो ले लो.
अभी पूरा टाइम माझ्याकडे की माझ्याकडे अभी पूरा टाइम रहता तो उसमें मैग्नेट मैग्नेट क्या बोल कॉपर वगैरह दो दो ढाई किलो निकलता तो वो हजार रुपये किलो से वो बेच जाता.
ओ साहब, ओ साहब.
अभी मैं ये सौ रुपए लेके आप पहले ही घाटे में हो और तुम कितना घाटे में डालोगे? नहीं चाहिए हमें.
चलो ठीक है.
चलो.
तर फायनली ओल्डवाली वॉशिंग मशीन आम्ही भंगारमध्ये सेल केलेली आहे. आलेले आहेत आम्हाला टिंब टिंब रुपये. तर आम्ही आता निघालेलो आहोत घरी. हाय आनंद, हाय सागर.
ते हजार रुपये.
ऋषाला लावला फोन. गांधीनगर झालं का बघ म्हणा.
हा, वीस तीस.
कसं बघतोय?
काय झालं? काय झालं?
ते नाही, इकडे इकडे.
दरवाजा सकाळचा हॅमर केले होते की कशाला काढले?
हे आहे.
हे बाकी.
तर फायनली लाईट चालू होणार आहे. वॉशरूमची लाईट चालू झाली, बाथरूमची. आता बाहेरची लाईट चेक करतोय. ओके, आता टॉयलेटची लाईट चेक करतोय. Okay, all set.
ह्याच्यातच ठेवतो. ही लॉक करणार आहे ना, तुला कुलूप आहे ना?
Yes, okay. Finally लाईटचा जुगाड झालेला आहे. कुठे कट झाली? ओ, प्रॉपर बुचान वगैरे लावून ठेवलं हा, एकदम पद्धतशीर.
ते चार भांडे तेवढे घासू दे किंवा जरा राहिले ती. कशाला कागदात ह्याच्या भरोशाचा हवा. कचरा बिचरा भरायला येत असेल. पत्रा बित्रा भरायला होते का इथं पुन्हा मंगळवारी.